नमस्ते. उदाहरण आहे 2 मेट्रिक टनचे किती टक्के म्हणजे 40 क्विंटल होय. या ठिकाणी प्रश्नामध्ये एकक आहे मेट्रिक व विचारले आहे क्विंटल. ज्यावेळेला आपण गणित सोडवणार त्यावेळेला ही दोन्ही एकक एकसारखी करणं गरजेचं आहे. 1 मेट्रिक टन, 1 मेट्रिक टन बरोबर 10 क्विंटल. 1 मेट्रिक टन बरोबर 10 क्विंटल. मग 2 मेट्रिक टन किती असणार आहे? तर 2 मेट्रिक टन बरोबर 20 क्विंटल. 2 मेट्रिक टन बरोबर 20 क्विंटल. आता हे 20 क्विंटलचे, 20 क्विंटलचे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, किती टक्के माहीत नाही आपल्याला. आपण घेणार आहोत एक्स टक्के, म्हणजे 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 बरोबर चिन्ह 40 क्विंटल होय. आता ह्या ठिकाणी 20 क्विंटल व 40 क्विंटल ही दोन्ही एकके काय झालेली आहेत? सारखी झालेली आहेत. आपल्याला किती टक्के विचारलेत म्हणजेच काय विचारलेलं आहे? एक्सची किंमत. एक्स फक्त एका बाजूला ठेवा, 40 आहेत तसे, हे भागिले 100 आहेत, हे गुणिले 100 होतील व हे गुणिले 20 आहेत ते भागिले 20 होतील. ह्या ठिकाणी 20 एके 20, 20 दोन्ही 40, 2 गुणिले 100 200%. उत्तर असणार आहे 40 क्विंटल हे 200% होय. दुसरं उदाहरण आहे 6.5 लिटरचे किती टक्के म्हणजे 130 मिली होय. ह्या गणितामध्ये सुद्धा मिली आणि लिटर अशी दोन प्रकारची एकके आलेली आहेत, जी आपल्याला एकसारखी करून घेणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी 6.5 लिटरचे रूपांतर आपण कशामध्ये करणार आहोत? मिलीमध्ये करणार आहोत. म्हणजेच काय, तर आपल्याला ह्या ठिकाणी 1 लिटर बरोबर किती मिली, तर 1 लिटर बरोबर 1000 मिली असं लिहिता येईल. मग 6.5 लिटरला आपल्याला कितीनं गुणावं लागेल? 1000न गुणावं लागेल. आपल्याला मिळेल 6500. कारण की या एका दशांश चिन्हाबद्दल इथली एक शून्य जी आहे ही काय होते? कट होते, राहतात 100 आणि 65 गुणिले 100 बरोबर 6500. ह्या ठिकाणी आपल्याला 6500 हे कशामध्ये मिळणार आहे आता? मिलीमध्ये. 6500 मिलीचे किती टक्के माहीत नाही, किती टक्के असणार आहेत, तर एक्स टक्के म्हणजे 130 मिली होय, 130 मिली. ह्या ठिकाणी 6500 गुणिले एक्स छेद 100 बरोबर 130 असं आपल्याला लिहिता येईल. परत जे भागिले 100 आहेत ते गुणिले होतील, जे गुणिले 6500 ते भागिले होतील. एक्स बरोबर 130 गुणिले 100 छेद 6500. या ठिकाणी 2 शून्याला 2 शून्य गेल्या, 13 एक्के 13 वरची एक शून्य, 13 पाची 65, 5 एक्के 5, 5 दोन्ही 10, एक्स बरोबर 2%, एक्स बरोबर 2%.